पहिल्या ब्लॉग मध्ये पहिल्या बॉल मध्येच आउट झाला गडी डायरेक्ट तो.
पहिल्या ब्लॉग मध्येच मी आउट झालो.
<laughs> पुण्याचा पहिला ब्लॉग आणि त्याच्यात तू आउट झाला. अरे बापरे. नमस्कार पोरापोरींनो, college चा दुसरा दिवस आहे आपला आणि रोजच्या वणी आपलं बुट कायम गाळाना भरेले. सगळं बेस्ट आहे रे, सगळं बेस्ट आहे डायरेक्ट. पण इथं जो विषय काय आहे का, रस्ता लय घाण आहे जायला. आणि 10ला होतं कॉलेज, मला वाटलं मी टाईम का बघितलंच नाही, आवरीतच होतो दमादमाने. त्याच्यानंतर बघितलं का 9:30 वाजून गेले. किती 9:45 वाजले ना आता? हां, तर 9:45 वाजले. आणि कॉलेजचा आपल्याला काही ड्रेस वगैरे नाही, रेग्युलर कपडे आहे, त्याच्यामुळं कसं बेस्ट राहतं एकदम. हा रोजचा गाळाच आहे भाई टेन्शन. आता आम्हाला पद्धतशीर सांगितलंय, स्केच पेन आणा, अमका आणा, तमका आणा, तेच चालू आहे आमचं. तर कोणतं हे आम्ही एक तर ऑलरेडी पावसात आलो. मॅडम आमच्या संगच, म्हणजे एक छत्री होती, मॅडमला बोललो मॅडम काय अडचण नाही, तुम्ही ना आमची छत्री घ्या, काय तसा विषय नाही. बाकी ते झालं. इथं लिफ्ट होती, सगळे हे तिकडचे नाही का सगळे घुसले होते लिफ्टमध्ये. म्हणलं आम्ही ना प्रॉपर याने जाऊ, आपण कशाने चाललोय, स्टेअर्सनी म्हणजे पायऱ्यांनी जाऊ. इथं काही तसा विषय नाही, सगळं बेस्ट चालू आहे अजून तरी. अरे भाई चार्टचं हे नव्हतं करायचं, ते काय करून ठेवलं तू, तुला पटत का काही? हा ए भाई पावसात आलंय, अख्खा गाळ लावलाय, जे सर सर आयुष्य अख्खं फाटून गेलं. हे डायरेक्ट बिना कामाचे पोरं आहे भाऊ, बुट्टा एवढे घाण झाले. जर काही ते चायनाची आहे ते, त्यांना नाही कळणार आपण काय बोलतो. Good morning sir, good morning student.
In whatever ways possible, and I'm really happy that.
तर पुण्यात एवढा भारी डोंगर, तर पहिल्यांदाच आम्ही चाललोय. फार दम लागलाय वर उस्तवर. कॉलेज टूर झालं, दुसरं इकडे आम्ही फिरतोय. इकडे आमचं कॉलेज आहे. बापरे तेवढं उंच आहे भाई. भाऊ सॉरी भाऊ, काय चाललंय तुमचं? फोटो काढा म्हणे, फोटो फोटो काढे ना, काही करीना, मग काढा ना लवकर.
काढायचं की 2 मिनिट बस तू इथं.
कुठं बसू इथं, कुठं बसू इथं?
ए विसल्या, हे बघ, हात असे मागे ठेवायचे.
मा तोंड दिसेल का? असं फोटो आहे का?
हा, विशाल, हात मागे ठेवायचे.
चालतंय चालतंय, प्रॉपर कॉपी पेस्ट. ए ऋषी चल,
लाईनीत बसा.
मांडी घालून बसलो मी. बाय ए कर ना पटकन, चल ना.
मुंड्या घे ना बाबा, इथं बस इथं.
ए चल रे चल. चला, एक नंबर लोकेशन आहे, सारं कॉलेज बिलेज सारी जगदुन्या दिसते इथून. तिकडं काय सगळं चालत पोरांचं, फक्त एवढं का फोटो काढायचे.
3 मिलियन, 2 मिलियन.
काय एवढं पार अख्ख. अरे बाबू चपला भिजल्या पार इकडं. ए चला पटकन, झाले फोटो बिटो काढले, पाऊस आला इकडं, एवढं भयान पाणी, पाऊस आई शपथ, एक तर चप्पल माहिती तुटली. आणि इकडं अख्खे शहर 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 पोरं आरडू राहिले, एक तर काय कळा ना. मेन म्हणजे वरून पाऊस चालू आहे. हा एवढा भारी लोकेशन आहे मेन म्हणजे.
काय पाऊस आहे बी, वरून पुढून तर एकदा डोंगर आहे, इकडून डोंगर, इकडून काय बिल्डिंग आहे. बिल्डिंग नाही आवडत आपल्याला, सरळ सरळ आवडत फक्त. काय आवडत? पाऊसच नाही राहू, जाऊ द्या. आपले हे कुठे बॅट नाही, काय नाही, काय तुम्ही काय नाही खेळणार आहे? म्हणजे विमाना नाही येणार का आता वरून डायरेक्ट? अरे काय राव पोराव तुम्ही, इथं सारे खेळायला आले, एकाकडे बॅट नाही, एकाकडे बॉल नाही. अरे भाई भाई भाई, अरे भाई, यायला येऊ नाही शकत का भाई? मग मी कॉलेज सुटलं, यांनी माझ्या संग फोटो काढले, तो आता म्हणतो अरे तो इकडे बी आला. अरे मग मी काही खेळू नाही शकत का? काय राव, काय बोल.
लोगावला आलोय, लोगावला.
प्रॉपर इथं म्हशा बिशा सगळ्या त्या खेळायला. इकडे स्टंप बिम चालू आहे. म्हशांसंग आम्ही खेळणार आहे. मी उठू का? हे करा ना सुरू, काय विषय चालू आहे गावात? अरे अरे अरे, पोरांचे भांडणं झाले, भांडणं झाले, भांडणं आले, भांडणं आले. अरे भाई, मोबाईल वर डायरेक्ट मोबाईल वर.
अरे पण सचिन बाबांना नाहीच ना पाहिजे.
अवघड आहे. मोबाईल वर टॉस करून काही होऊ शकते का? डायरेक्ट करायचं, मोबाईल फेकायचा नाही त्या एखादा वरती. हे करा रे सुरू, गेम सुरू करा पोरं, गेम सुरू करेना. मोबाईल टॉस केलाय, काय चाललंय पब्लिकचं नुसतं इकडून तिकडं, तिकडून इकडं, निम्मे भांडणं बी चालू आहे. अरे भाई, झालं क्रिकेट सुरू, चलो. अयो, काय क्रिकेट आहे रे असं लुंगू पुंगू. यो वा वा, आउटी. त्यांचं मोबाईलचं चाललंय, बॅग घेतली, पळत आले, एकदम शॉर्ट रपाट बॉल फेकला माझ्या डोक्यात, डायरेक्ट माझ्या डोक्यात पडायला बसला होता तो बॉल. स्टोरेज भरलं मा, एकदा शॉट मारा. अरे नाही नाही, फनी फनी शॉट आहे, फनी शॉट आहे. ओ सर सर, यो शॉट आहे, शॉट आहे, शॉट शॉट, घ्या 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 घ्या. नाही यार, इकडं फिल्डर ना मागं डायरेक्ट पद्धतशीर बसून घेतलंय. त्यांना माहिती आहे, त्यांना माहिती आहे बॉल काय कोणी जोरात मारून नाही राहिलं, विषयच नाही ठेवला त्यांनी. मारा, यो पळा, सिक्स. यो कुठे गेला बॉल? मला मारशा नो, मी जरा लांब जाऊन उभा राहतो इकडं. पोरांनी त्यांनी एकाना <laughs> बॉल फेकून मारला त्याच्या पार, <laughs> एवढा डायरेक्ट अंगावर बॉल मारला, तो बेजार झालाय. त्याला आता फर्स्ट एड लावा लागा ना. हे आम्हाला त्या खेळू द्या आता थोडस. चला, मी राहिलो रे.
चेंज झाली.
बॅट एकच, बॉल एकच.
यो मी अशी भयंकर खेळणारी ना पारच्या कोणाला मोकाच येऊन देणार नाही कोणाला.
ए अरे पळ की आहे.
हा.
बॉल नाही द्यायचा का?
नाही, हा नको घेऊ लगेच.
ए पळ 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 की यार, पळ ना. दादा थांबला.
धन्यवाद कॅमेरा धरल्याबद्दल. जिकडे बॉल येणार नाही मला तिकडे ठेवा ना. हा म्हणजे कसं, अरे मला माहितीच नाही पळायचं. मी नंतर कळालं. ए, अरे विमान बघ, वाला कुत्रे बित्रे आरडू राहिली इकडे, भीती वाटायला लागली फार. प्रेक्षक आले, प्रेक्षक आले, प्रेक्षक. पोरं माझ ब्लॉग पाहू राहिले. काय विषय चालू आहे राव? अरे खेळू द्या कमीत कमी. एवढा मेहनती पोर आहे, पार बॅग घालून पार शिक्षण करून क्रिकेट खेळतोय, म्हणजे किती विशेष गोष्ट आहे. टुलं टुलं बॅग बॅग जरा लांब ठेवली त्यांनी आता. वाईट वाईट काय विषय, मार नको रे एवढं एक बॉल.
हे एक विकेट दे फक्त, टंपाला लागू दे बॉल. बॉलिंग तुझी अख्खी सावर ना.
अरे मरत ती बॉल, भारी चान्स होता याला. ए का रे, किती बॉल मध्ये आउट झाला तू? किती बॉल मध्ये आउट झाला सांग सांग. पहिला पहिल्या ब्लॉग मध्ये, ब्लॉग मध्ये पहिल्या बॉल मध्येच आउट झाला गडी डायरेक्ट तो.
पहिल्या ब्लॉक मध्येच मी आउट झालो.
पुण्याचा पहिला ब्लॉग आणि त्याच्यात तू आउट झाला. अरे बापरे. बॉडीगार्डचं काय गन कुठे? बॉडीगार्ड आहे तर गन कुठे? ही अशी गन आहे का? अरे तुमचे नियम पाहिले मी मगाशी, नियम पाहिले मगाशी. तिकडे स्टंप एकाला लागन तर तुम्ही याला काय मारणार? करू काहीतरी नियोजन करू आहे ना. दुसरा एकदम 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 जोरात. चला ए, मला म्हणले बॅटिंग द्या, ती सारी बॅटिंग गेली, मला बॅटिंग नाही आली. काय नाही, नादी लावायची कामं केले तुम्ही. काय पोर आहे राव, कच्च लिंबू.
कच्च लिंबू म्हणून घेतलं तुला.
काय रे, काय रे म्हणे बॅटिंग देतो बॅटिंग देतो, अख्खी बॅटिंग गेली. ये बाई, लागलं होतं त्याला बी. अख्खी बॅटिंग म्हणता म्हणता बॅटिंग तर काय भेटली नाही. आता चाललोय आम्ही पळून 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 नाही पळून.
पळून चाललो बरं का तिकडे.
ए अरे गाड आई शपथ भयान रस्ता आहे रे भाई एकदम. अरे बाबू, इकडं कॉलेज मेन म्हणजे कॉलेजमध्ये एवढं शिकविते आणि इकडं काय विषय का यूट्यूबला पाहू राहिले. काय बोलावं अशा गोष्टींवर आपण. पण कॉलेजपेक्षा यूट्यूबला बघितलेलं कधी बी चांगलं राहतं. काय म्हणणं आहे याच्या?
नाही, बरोबर आहे.
यूट्यूब म्हणजे बेस्ट आहे डायरेक्ट यूट्यूब. त्याच्यामुळे यूट्यूबला तुम्ही व्हिडिओ यूट्यूबलाच पाहू राहिले, त्याच्यामुळं लाईक करून टाका.